नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांना ड्रोनच्या खरेदीवर पाच लाखांपर्यंत अनुदान मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. केंद्र सरकार देशातील शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवत असते. त्या योजनांपैकी एक योजना कृषी ड्रोन अनुदान योजना आहे. या योजनेअंतर्गत देशातील सर्व पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या शेतफवारणीसाठी उपयुक्त अशा ड्रोन खरेदीसाठी अनुदान उपलब्ध करून दिले जाते, जेणेकरून त्यांना शेतात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करता येईल व शेतीची फवारणीची कामे जलद गतीने करता येतील. देशातील शेतकरी पीक संरक्षणासाठी शेतात फवारणी करतात, त्यासाठी ते पाठीवरच्या पंपाचा वापर करतात. तसेच फवारणी करताना शेतकऱ्यांजवळ कीटकनाशकांपासून संरक्षणासाठी काहीच सुविधा उपलब्ध नसतात. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांना त्वचेचे आजार होतात, काहींना विषबाधा होते व त्यामधील काही शेतकऱ्यांना दुर्दैवी मृत्यू देखील होतो. या सर्व गोष्टींचा विचार करून केंद्र शासनाने शेत फवारणीसाठी ड्रोन उपलब्ध करून देण्याचा विचार केला आहे. त्यासाठी ड्रोन खरेदीसाठी अनुदान देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रात आधुनिक साधनांचा वापर करता यावा, तसेच कृषी क्षेत्रात ड्रोनद्वारे फवारणीच्या वापरात वाढ व्हावी या उद्देशाने कृषी ड्रोन अनुदान योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. कृषी ड्रोन अनुदान योजनेचे उद्दिष्ट. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना शेत फवारणीसाठी ड्रोन उपलब्ध करून देऊ देऊ शकतात. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे हा या योजनेमागचा मुख्य उद्देश आहे. ड्रोनच्या सहाय्याने शेतात फवारणी केल्यामुळे पारंपरिक पद्धतीने करण्यात येणाऱ्या फवारणीपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करणे व होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण टाळणे. शेतकऱ्यांना शेतात फवारणीसाठी ड्रोन खरेदी करण्यासाठी आर्थिक अड अडचणींचा सामना करावा लागू नये, तसेच कोणावर अवलंबून राहता येऊ नये व कोणाकडून कर्ज काढण्याची आवश्यकता भासू नये, हा उद्देश समोर ठेवून कृषी ड्रोन अनुदान योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. शेतात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे, कृषी कार्य जलद गतीने करणे. कृषी ड्रोन अनुदान योजनेची वैशिष्ट्ये. कृषी ड्रोन अनुदान योजना संपूर्ण देशात सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे देशातील सर्व शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. ग्रामीण भागातील शेत सुशिक्षित बेरोजगार व कृषी पदवीधरांना देखील ड्रोन योजनेच्या माध्यमातून रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया अत्यंत सोपी ठेवण्यात आली आहे, जेणेकरून अर्ज करताना शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागणार नाही. कृषी ड्रोन अनुदान योजनेअंतर्गत मिळणारी लाभाची राशी शेतकऱ्याच्या बँक खात्यात डी बी टीच्या सहाय्याने जमा करण्यात येईल, जेणेकरून या योजनेमध्ये पारदर्शकता बनली राहील.
कृषी ड्रोन यो द्वारे फवारणीचे प्रात्यक्षिक हे खालील संस्थेद्वारे राबविले जाणार आहे. कृषी विज्ञान केंद्रे, शेतकरी उत्पादन संस्था, कृषी विद्यापीठ, भारतीय कृषी संशोधन परिषद संस्था, कृषी यंत्रे व अवजारे तपासणी संस्था. कृषी ड्रोन अनुदान योजनेचे लाभार्थी. राज्यातील सर्व शेतकरी कृषी ड्रोन अनुदान योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र आहेत. कृषी ड्रोन अनुदान योजनेचे लाभ. या योजनेअंतर्गत कृषी पदवीधरांना पाच लाखांपर्यंत अनुदान मिळणार आहे. इयत्ता दहावी उत्तीर्ण व रिमोट तंत्राचे प्रशिक्षण असलेल्या ग्रामीण भागातील कोणत्याही युवकाला चार लाखांपर्यंत अनुदान मिळणार आहे. कृषी ड्रोन अनुदान योजनेच्या माध्यमातून शेतीविषयक विविध कामे केली जाऊ शकतील. ड्रोन भाडेतत्वावर देऊन रोजगार निर्मिती करता येणं देखील शक्य होईल. राज्यातील शेतकऱ्यांना शेतात फवारणीसाठी कृषी ड्रोन खरेदी करण्यासाठी पैशांसाठी कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासणार नाही, तसेच कोणाकडून कर्ज घेण्याची देखील आवश्यकता भासणार नाही. ड्रोनमुळे फवारणीची कामे जलद गतीने करता येतील. ड्रोनद्वारे पिकांवर औषधे आणि खतांचा अधिक चांगल्या प्रकारे फवारणी करता येईल, ज्यामुळे उत्पादनात वाढ होईल आणि पिकांचे नुकसान कमी होईल. ड्रोनचा वापर पिकांचे निरीक्षण आणि जमिनीचे सर्वेक्षण करण्यासाठी देखील केला जाऊ शकेल, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीचे अधिक चांगले व्यवस्थापन करण्यास मदत होईल. कृषी ड्रोन अनुदान योजनेअंतर्गत अनुदानाची रक्कम खालीलप्रमाणे. विद्यापीठे व संस्कारी संस्था शंभर टक्के अनुदान म्हणजेच दहा लाखांपर्यंत. शेतकरी उत्पादन संस्था पंच्याहत्तर टक्के अनुदान म्हणजेच सात लाख पन्नास हजार रुपये अनुदान. शेतकरी उत्पादक संस्थांनी ड्रोन भाड्याने घेतल्यास प्रति हेक्टरी सहा हजार रुपये अनुदान. संस्थांनी कृषी ड्रोनचे प्रात्यक्षिक राबविल्यास तीन हजार रुपये अनुदान. अवजारे सेवा सुविधा केंद्रांना ड्रोन खरेदी करताना पन्नास टक्के अनुदान म्हणजेच पाच लाखांपर्यंत अनुदान. कृषी पदवीधारकाने अवजारे सेवा केंद्र सुरू केल्यास पाच लाखांपर्यंत अनुदान. कृषी ड्रोन अनुदान योजनेची पात्रता. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. कृषी विज्ञान केंद्रे, शेतकरी उत्पादन संस्था, कृषी विद्यापीठ, भारतीय कृषी संशोधन परिषद संस्था, कृषी यंत्रे व अवजारे तपासणी संस्था इत्यादी या योजनेसाठी पात्र असतील. कृषी ड्रोन अनुदान योजनेच्या अटी.
फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाईल. अर्जदार कृषी पदवीधारक असल्यास कृषी पदवी सादर करणे आवश्यक. अर्जदाराने याआधी केंद्र किंवा सरकारद्वारे सुरू असलेल्या एखाद्या योजनेअंतर्गत ड्रोन अनुदानाचा लाभ घेतला असेल तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अर्जदार शेतकरी सरकारी नोकरी नसावा. एका घरातील फक्त एकाच व्यक्तीस कृषी ड्रोन अनुदान योजनेचा लाभ दिला जाईल. कृषी ड्रोन अनुदान योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी शेतकऱ्याकडे स्वतःची शेतजमीन असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्याचे अर्ध आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. कृषी ड्रोन अनुदान योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, राशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, email I D, mobile number, passport size photo, bank पासबुकच्या पहिल्या पृष्ठाची छायांकित प्रत, खरेदी करावयाच्या ड्रोनचे कोटेशन, संस्थेचे नोंदणी प्रमाणपत्र, अधिकृत रिमोट पायलट ट्रेनिंग संस्थेकडील प्रशिक्षण घेतलेल्या रिमोट पायलट परवाना धारक चालकाचे नाव व तपशील, कृषी पदवी, संस्थेचे नोंदणी प्रमाणपत्र, संस्थेशी संबंधित व्यक्तीच्या बँक खात्यात अनुदान जमा करण्यास संस्थेने प्राधिकृत केलेले प्रमाणपत्र, अधिकृत रिमोट पायलट ट्रेनिंग संस्थेकडील प्रशिक्षण घेतल्यास रिमोट पायलट परवानाधारक चालकाचे नाव व तपशील, अर्जदार संस्था असल्यास संस्थेचा पुरावा, स्वयंघोषणापत्र, पूर्वसंमतीपत्र. कृषी ड्रोन अनुदान योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धत. अर्जदारास सर्वप्रथम आपल्या जिल्हा कार्यालयात कृषी विभागात जावे लागेल. कार्यालयातून कृषी ड्रोन अनुदान योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून आवश्यक ती कागदपत्रे जोडावी लागतील व सदर अर्ज जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. अर्ज करण्याची शेवटची तारीख कृषी ड्रोन अनुदान योजनेसाठी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करता येतील. वरील माहितीनुसार जे शेतकरी या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असतील त्यांनी लवकरात लवकर अर्ज करावा आणि कृषी ड्रोन योजनेचा लाभ घ्यावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.